बिचारीला बोलता नाही येत, तरी पण दाखवते ती बघ कोली. बघा वहिनी आणि आई 4 वाजल्यापासून आले बघा दादा.
मावशी घालते बघ, घालून आणली. मला करते आई सुरुवात. आता
सगळं टाकून झालं तर मिक्स कर.
आता मस्त सगळं कालवून झाला आहे. डायरेक्ट तव्यावरच मस्त आपल्या वड्या होतात. शुभ सकाळ मंडळी, झाली का झोप? सकाळची जवळजवळ वाजले 4 वाजता मी निघालोय घरनं. आता इथं वाजले ट्रॉम्बेला पोचायला मला वाजले जवळजवळ 4:45. सोबत हे ते कोणतं दाखवतोय. एवढा सकाळी उठून आलो म्हणजे काहीतरी स्पेशल असं 100%. बघू काय स्पेशल आहे पुढं बघा. इंट्रोमध्ये तर समजलं असेल काय स्पेशल आहे ते, तरी पण बघा, व्हिडिओचा आनंद घ्या, कारण अशा वेगवेगळे व्हिडिओ तुम्हाला मीच दाखवू शकतो. चला व्हिडिओचा आनंद घ्या आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कशी वाटते. चला आता आपला माणूस येतोय, कोण येते ते दाखवते पहिला, नंतर जावं मी आपल्या आजच्या ठिकाणावर, आजच्या लोकेशनला. बघताय आता पोचलो तर आम्ही आग्रावर, आणि आग्रावर आमची 2 माणसं आलीत. ए थोबारी इकडे करा रे. <laughs> सागर आणि सनी. आणि आता इकडं मावशी सहा आल्यात, त्या झोलाला त्यांनी केली सुरुवात. आता बघू आपण जाऊ त्यांच्याकडं, झोलाची पद्धत थोडक्यात दाखवीन, कसं झोलतात कोलीम, कसा येतं, पूर्ण डिटेल्समध्ये दाखवीन. मावशी झोलाला सुरुवात केली आहे, मावशी झोलते येते कोलिंबो मावशी.
ये बघ येते दिसतंय.
हा हा दिस हा हसून दे.
तर बघताय मावशी आता भरपूर लवकर म्हणजे जवळजवळ 4 वाजता आली सकाळी आणि झोलाला सुरुवात केली. भरपूर फिरायला लागतं, भरपूर झोलीत झोलीत फिरायला लागतं, तेव्हा कोलीम साचतं.
येते काय
थंडीचा मौसम असल्यामुळं पाणी जरा जास्तच थंड आहे.
बघा मित्रांनो, ही आई बघा, बघा केवढं कोलीम जाऊन बोला बघा त्यांनी. हा बघा दाखवते बघा, बिचारीला बोलता नाही येत मित्रांनो, तरी पण दाखवते ती बघ कोलीम. झोल झोल. बघा वहिनी आणि आई ती
एकदम शांतपणे असं पूर्ण आगर फिरत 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 सावकाश सावकाश झोळी झोळी जावं लागतं. थोडा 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 करत करत तो कोलीम जमा करायला लागतं, तेव्हा एक असा बोचका साचतं.
सनी आहे सोबत, त्याच्यामुळं आपल्याला काही प्रॉब्लेम नाही, कारण सनी डायरेक्ट खाली उतरते, त्यांच्यासोबत उतरते आणि त्यांच्या गावळ असल्यामुळं सनीला व्यवस्थित व्हिडिओ काढायला भेटतात. त्याच्यामुळे सनी मस्त खाली उतरते का आतमध्ये त्यांच्यासोबत आणि व्हिडिओ बनवते.
आई, तुझं नाव काय?
रेवता.
रेवता.
रेवता कमलाकर कोली.
ओके मित्रांनो, बघा रेवता कमलाकर कोली. हा हा ताई चालू. दादा, नाव काय तुझं? पूर्ण नाव? संकेत दादू कोली. बघा दादा आलाय, 4 वाजल्यापासून आलाय बघा दादा. हा बघा.
तर कोलीम झोलासाठी फक्त स्त्रियाच नाही तर पुरुषसुद्धा, ट्रॉम्बे गावातील पुरुषसुद्धा कोलमाला रोज सकाळी लवकर उठून येतात. आणि आताच नाही, त्याला भरपूर वर्षापासून ते येतात आणि भरपूर सकाळ सकाळी कोळीम घेऊन जातात. म्हणजे कामधंदा करून सकाळी कोलीम पकडासुद्धा काम करतात.
हे बघा मित्रांनो, इथे कोलीम धुवायचं काम चालू. दादा, नाव सांग तुझं.
माझं नाव रत्नाकर.
पूर्ण नाव?
रत्नाकर अनंत कोली.
रत्नाकर अनंता खोली. नाव तोंड कर. हे बघा रत्नाकर अनंता कोली, आमच्या गाववाल्या ट्रॉम्बे कोळीवाडा. घ्या, हे साफ करतात बघा कोलीम. हा बघा, याच्यात ना मित्रांनो कचरा असते, हे बघ तुम्हाला दिसते कचरा, काला काला पॉईंट, तेव्हा ते सगळं गालायला लागते ते. कचरा आहे बघा. केसरी कोळी बघा मित्रांनो, हे पण दादा 4 वाजल्यापासून आलेत. हा बघा, इतर लोकांच्यात कमी दिसला पण दादाच्यात बघा कसं दिसतोय भरभराट. चल.
जास्त टाइम पकडला
हा
जास्त टाइम पकडीला ना.
ओके, त्यांनी जास्त टाइम पकडला.
तर बघताय आग्राचा असा सुंदर असा नजारा, एकदम सकाळचं वातावरण, म्हणजे उजाडल्यानंतर काय एक भारी नजारा असतं. आता समोर तिकडं कोंड्या वगैरे चोपायचं काम चालू झालं आहे, आता मीठ तयार करायचं काम चालू झालं आहे, कारण आता जसजसं आता थंडी कमी होईल, उन्हाळा चालू होईल, मीठ निघायला सुरुवात होईल. कोलीमवाले आपल्या मावशीसा भरपूर इकडं दादासा वगैरे भरपूर जण आहेत, कोलीम झोलत आहेत.
आणि या असा जो आग्रान आता ते कोंडे आहेत तर तिकडं पाणी साचलेलं असतं, पौलीनं पाणी ठेवलं असतं, त्यांना तो कोलीम होतं, कोलबी होतं, त्याचा जीव म्हणजे कोलीम. त्याच्या अशा पौले आहेत छोट्या छोट्या, ते पौलींना तो तयार होतो कोलीम. बघताय मावशी झोलत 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 आता आली, शांतपणे एकदम असा झोलत जायला लागतं. ज्या पौले आहेत ते पौलींना जवळजवळ 2-3 तास तुम्हाला तिथे घालवावं लागतात असं झोलत. येते कोलीम बघा, येते बघा कोलीम. हे बघ मावशीने कोलीम झोललाय, म्हणजे असं हे कोलीम आलाय. आता भरपूर वेळ फिरले मावशी, जाम वेळ फिरले तेव्हा तो कोलीम जमलाय. कोलीम पण सध्या यंदा कमी आहे, तर तो भरपूर वेळ तुम्हाला झोलून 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 असा सासून सासून तो कोलीम जमा करायला लागतंय.
कमी.
ती पण देईल.
कुठं झाला मावशी? मावशी उदावली, मस्त बोचका जमलाय. मावशी किती वाजता आली तीस?
सकाळी आलो, तुम्ही बसले होते तेव्हा.
हां आता वाजता आलीस ना, मस्त भेटला तरी.
पाणी आणलं.
बघते आता मावशीने साफ करायला घेतलाय कोळीम. हॅलो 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 हॅलो, आता साफ करेल. साफ करायला जाम मेहनत, कोलीम पकडण्यापासून कोलीम साफ करण्यापर्यंत ती मेहनत असते. खावाला सगळ्यांना भारी वाटतंय. बघ कसा मावशी गालते बघताय,
काय मला कोणी लागला काय नव्हतं मागला.
गालाचं काम चालू आहे.
बरं असेल कालच्या सारखं.
आवरून तर जोडलं ते बघितलं मी.
आता हे मावशीने पण आता गालाला सुरुवात केली, तिकडं मावशीचं गालाचं काम सुरू आहे.
अर्धे आणले तुम्ही, दवा नाही गेलो.
तेव्हा कसे गालन आणली
मास कुठे सगळं घालायला लागून
मासपूट जाम आहे ते. मग तरवणी बघ, कवर तरवणी आहे.
कचरा दिसत आपल्याला मास.
काल काल नव्हते तवरणे, काल 2-3 दिवस नव्हते तोडले नाही ते. दोघं म्हणायला लागले.
बघा कोलीम. धुताना कमरेचा काटा एक होत असेल,
मग कोथिंबीर भेटून जाईल जाम.
धुताना कमरेचा काटा एक होतो, झोलताना कमरेचा काटा एक होतो, वाकून झोलतात.
झोलून झोलाला पण असं वाकून वाकूनच झोलताना, त्याच्यामुळे झोलताना पण कंबर दुखतंय आणि असं गालताना पण. झाला साफ करून.
आणि आता उद्या कचरा राहिली म्हणून मग ते बघायचं बाबा गाणं
हा अर्धा तास नुसता तो साफ करायला दिला हल्ली. वन वे वन वे राहून राहून तो साफ करायला लागतो. हे बघा, हे मावशीने कोलीम साफ करून आणलाय, तरी पण त्यांना पोपट पोपट काय राहत आहे.
नाही ते असतं ना येतील वरती.
हे कोलमाचा उंडा. तर बघताय आता मस्त मावशी साफ वगैरे केला, मावशीच्याकडनं कोलीम वगैरे घेतलाय
साप जायले आहे बाबू, आता काय करायचं काय नाही करायचं परत करत
आणि आता घरी जाऊ आणि मस्त कोलमाची recipe, कोलमाच्या वड्या तुम्हाला 100% बघायला भेटतील. बघा आता इथं खाडीवर म्हणून आम्हाला एवढा स्वस्त भेटलाय.
तुम्हाला आहेच असं
हा तो जर मार्केटमध्ये गेला तर थोडा टाईट असतो.
तर 700-800 रुपये.
मग तर चला तुम्ही व्हिडिओमध्ये कंट्रोल राहा. पुढे पेंडी बघा, कोलमाच्या पेंडी तुम्हाला जाम आवडतील, कारण सगळ्यांचं फेमस म्हणजे कोलीम आणि त्या कोलमाच्या वड्या.
पेंडी बी येतील तुम्हाला.
काल आपण बघितली कालवांची recipe, आज स्पेशल तुमच्यासाठी कोलीम, आग्रांचा काला कोलीम बघितला असेल. आता recipe बघा आग्रांच्या कोलमाची. आहे काय करशील? वड्या,
वड्या, कोलमाच्या वड्या बनवते.
कोलमाच्या वड्या. ओके, पेंडी.
हां, वड्या पेंडी, पेंडी पण बोलतात, वड्या पण बोलतात.
चला आईने आता बनवायला करते. आई सुरुवात पहिले काय धुतं काय
ती पहिला धुवून घेते, साफ धुवून घेते.
तिकडनं धुवून आणलाय आणि आपलं पहिलं थोडासा धुवायला लागेलच. आईने मस्त जाली आणली. आग्रांची तर आपण धुवून आणलाय, पण इथं पण आपल्याला धुवायला लागतंच घरी आणल्यावर. हे बघ कसा 2-3 पाण्यानं आणि त्याच्यामध्ये काय थोडाफार कचरा असेल तो पण काढला.
धुवून झाला, दाखवते तुम्हाला.
यो बघा कोलीम, आणि तिकडनं आणलंच पण आईने पण थोडासा मस्त एकदम धुवून घेतला.
धुवला साफ.
चला आता आईने घेतले बनवायला सगळं सामान घेतलंय, तर आई करते सुरुवात आपल्या आजच्या recipe ची, म्हणजे आपला कोलमाच्या वड्या ज्या पाहिजे असतात पण कोणाला भेटत नाही.
कोलीम तांदळाचं पीठ, मिरची, आला, लसूण, कांदा, कोथिंबीर, मसाला, चिकन मसाला, या साहित्य आहे याचा.
हळद, या recipe साठी आजच्या पेंडी बनवण्यासाठी लागणारा हा सगळा साहित्य आहे आणि याच्याने बनवणार आपण कोलमाच्या वड्या.
यासाठी
तर चला आई करते आता बनवायला सुरुवात.
मिरची बारीक कापून टाकतो. मिरची, लसूण, आला लसणाची पेस्ट
मिक्स करतं काय?
हा मिक्स करते. कांदा पहिला आधी कांदा कांदा
बारीक केलेला कांदा
बारीक केलेला कांदा, बारीक केलेली मिरची, बारीक केलेला कोथिंबीर, बारीक केलेले आला लसणाची पेस्ट, चवीप्रमाण मीठ, हळद, मसाला, मटन मसाला, तांदळाचं पीठ
सगळा त्याच्याने टाकलाय. आता
सगळं टाकून झालं तर मिक्स करते. असं करून कसेल तर माझी आठवण करशील.
पूर्ण तो सगळा एकजीव करून घेऊ आता.
हा एक जीव करून ठेवायचा ना, मग फ्राय करायला जेव्हा लगेच.
बघा सगळा आता मस्त सगळा कालवून झाला आहे. एकत्र सगळा साहित्य जो टाकला कोलमांचा सगळा मिक्स करून घेतलाय. आता त्याच्या एक डायरेक्ट आता गॅस लावून बनवायला गेलाय वड्या. बघा कसं मस्त एकजीव केला. आणि तो तांदळाचं पीठ कशासाठी
या म्हणजे अख्खे अख्खे निघासाठी, म्हणजे फुटाच्या नुसते याचा कोलम्याला गेलं तर फुटतील त्या.
म्हणजे फुटत नाही त्या. तांदळाचं पीठ टाकलं म्हणून त्या अख्ख्या राहतील.
हां, मग त्या मस्त. हां, मग तांदळाच्या पिठाला धरून राहते ना.
आईने केले इकडं सुरुवात बनवायला.
चला तवा ठेवते.
तेल बघता आईने इकडं वड्या बनवायची केली सुरुवात. जागेवरच लाईव्ह म्हणजे एक बनवून डायरेक्ट टाकायचं तव्यावर,
बनवायचं ना खावायला घेवायचं लगेच.
डायरेक्ट तव्यावरच. बघताय कशा डायरेक्ट गोल करून डायरेक्ट तव्यावरच पेंडी वड्या, कोलमाच्या वड्या. थंडी आली बोलल्यानंतर मी तुम्हाला कोलमाच्या वड्या दाखवणार 100%.
वास सुटला, वास सुटला कोण करेल ते बिल्डिंग वास जाईल.
मस्त सुगंध सुटला.
सगळं एकदम भारी.
ते सुगंधावरच समजतं का त्या वड्या आग्रांच्या कोलमाच्या आहेत. बघताय मस्त आपल्या वड्या होत आहेत, कडक कडक एकदम. पीठ थोडासा पीठ त्याच्यामध्ये तांदळाचं मिसळलं, त्याच्यामुळे त्या वड्या आपल्या अख्ख्या राहतात बघा कशा एकदम परफेक्ट. सगळ्या एकदा उलटून पण झाल्या, त्या वडा काय जास्त टाइम लागायचा नाही, ते लवकरच होते.
ते खावाला काय भाकर नाही तरी.
चला, आपले पेंडी तयार झाल्यात, एकदम जबरदस्त पेंडी तयार आहे. लगेच इकडं भाकरी आणि वड्या पेंडी काढायला केली सुरुवात, लगेच खावाला करते आता सुरुवात. कला थांबते मी बाबा बाबा बाबरे बस. चला बघू कसे झाले ना आपल्या पेंडी. पेंडी खावायला केली मी सुरुवात कोलमाच्या वड्या. जबरदस्त म्हणजे भारी है ना, चवच काय वेगळी असतं का माहिती नाही, पण या कोलमाला काळ्या कोलमाला चवच वेगळी असते आणि तो स्पेशल आग्रांचा, त्याच्यामुळे अजून भारी लागतंय, जाम मजा येते. कांद्याची भाकरी आणि कोलमाच्या वड्या भारी काम आहे. चला मी नाश्ता करतोय. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली, आपल्या कोलमाच्या वड्या कशा वाटल्या, आपली recipe कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, जास्त शेअर करा. चला भेटा आपण का नवीन उद्या. बाय.